नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुखदाही सार्थकला फोन करून म्हणते, आज कल्याणीताईला भेटायचंय, तुझ्या लक्षात तर आहे ना? तर सार्थक गाडी चालवत असतो. तो म्हणतो, हो माझ्या सगळं लक्षात आहे. तर सुखदा म्हणते की अरे तू वेळेवर जा आणि व्यवस्थित बोल. मग त्यानंतर इकडे आनंदी सुद्धा सार्थकला भेटायला चाललेली असते. तर तिचे अण्णा तिला थांबवत म्हणतात, अगं विचार कर की आनंदी, जर सार्थक सरांनी तुझ्याबरोबर राहण्याचा विचार केला असेल तर मग तू काय निर्णय घेशील? तेव्हा आनंदी काहीच बोलत नाही. तर आनंदी सार्थकला भेटायला येत असते. वृंदा आणि शलाका भाजीवाल्याच्या वेशात आनंदीचा पाठलाग करतात. आनंदी सार्थकला भेटायला येत असते. तर पुढील भागात सार्थक खरंच आनंदीला भेटेल का, का वृंदा शलाका यामध्ये पण अडथळा आणतील? असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.